नमस्कार. युरोपातील लोकप्रिय पेय. साहित्य: 1 केळे, 3 पेले सफरचंदाचा रस, 2 मोठे चमचे टरबुजाच्या बिया, 2 मोठे चमचे खरबुजाच्या बिया, बियांची सालं काढलेली पाहिजे, 2 मोठे चमचे तीळ, 4 मोठे चमचे पिठी साखर, 4 मोठे चमचे दही. कृती: दोन्ही प्रकारच्या बियांची तिळासकट बारीक पावडर करा. ही पावडर आपण एअरटाईट बरणीत भरून ठेवू शकता. तेव्हा जेव्हा जरूरत असेल त्या वेळेला ती पावडर घेऊ शकता. ब्लेंडरमध्ये 2 मोठे चमचे पावडर, केळ्याचे छोटे तुकडे, सफरचंदाचा रस, दही व साखर घालून फिरवा. फ्रीजमध्ये थंड करून द्या. कृती दुसरी, थायलंडची थाई रेड करी. साहित्य: 1 कप भाज्या, मशरूम, फरसबी, गाजर, फ्लॉवर, 2 टीस्पून भाजीचा कोणताही लाल मसाला, 1 टीस्पून फिश सॉस, 1 चमचा व्हिनेगर, तुळस व गवती चहाची पानं, 1 कप नारळाचं दूध, मीठ, तेल. कृती: भांड्यात तेल घाला. गवती चहा परता, त्यात मसाला घालून परता. गॅस बंद ठेवा. भाज्या घालून परता. थोडे पाणी घालून शिजवा. तुळशीची पानं, मीठ घालून शिजवा. दूध घाला. व्हिनेगर, फिश सॉस घालून शिजवा. भाताबरोबर ही करी अतिशय छान लागते. धन्यवाद.